नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी छान अशी सुकट आणि भाकरी बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारी जी साहित्य आहे ना ते सगळं मी तयार करून घेतलं आहे आणि आता तुम्हाला सांगते एक एक करून मी साहित्य काय काय घेतले ते. तर इथे तुम्ही बघू शकता ही सुकट घेतलेली आहे एक बाऊल आणि ही आपण म्हणजे बारीक किंवा अशी जाडसर घेऊ शकतो आणि पांढरी शुभ्र असते ना ती घ्यायची. तर आपण ही अजून कच्ची घेतलेली आहे, नंतर ती भाजणार आहोत. तर आता ही मी सुकट घेतली एक बाऊल आणि इथे दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत, आलं लसूणची पेस्ट घेतले एक चमचाभर, ही आमसुलं घेतलेली आहेत चार, एक मोठा टॅमॅटो बारीक चिरून घेतला आहे, दोन मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि इथे मी मसाले घेतलेत. मसाल्यांमध्ये हे तिखट घेतले एक चमचाभर, धणे जिरे पावडर घेतले पाव चमचा, हळद पाव चमचा, अर्धा चमचा गर चिकन मसाला घेतला आहे मी इथे. चिकन मसाला टाकल्याने खूप छान अगदी चव लागते त्याला. त्यानंतर इथे घेतले मीठ चवीनुसार आणि आपल्याला तेल लागणार आहे. तर आता आपण काय करूया, सगळ्यात आधी आपल्याला ही सुकट छान अशी स्लो गॅसवरती भाजून घ्यायची आहे. तर आपण आधी सुकट भाजून घेऊया. तर इथे बघा मी गॅसवरती ना कढई गरम करून घेतले आणि यामध्ये आपण ही सुकट आहे ते स्लो गॅसवरती छान अशी खरपूस भाजून घेऊया. तर इथे मी सुकट ही जी घेतलेली आहे ती थोडी जाडसर आहे आणि ही छान आपल्याला खमंग अशी भाजून घ्यायची आहे, कुरकुरीत करून घ्यायची आहे. आता इथे बघा आपण सुरुवातीला ही सॉफ्ट आहे एकदम, तर ती आपण जशी हळूहळू म्हणजे भाजत जाऊ ना तशी ती छान अगदी कुरकुरीत होते. तर आता आपण ही थोडा वेळ चार ते पाच मिनिटं अशी स्लो गॅसवरती छान भाजून घेऊया. आणि भाजून घेतल्याच्या नंतर आहे ना ती एका प्लेटमध्ये काढून आणि चाळणीने चाळून घ्यायची, म्हणजे यामध्ये खडे वगैरे जे असतात ना ते काढून टाकायचे आणि त्यानंतर दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने ही धुवून घ्यायची आहे. तर आधी आता आपण ही छान भाजून घेऊया सुकट. आता इथे बघा ही सुकट छान भाजून झालेली आहे. मी आता ही काढून घेते आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे दोन तीन वेळा. तर आता इथे बघा कढई गरम करून झाली आणि आपण यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालूया. सुकटला कसं थोडंसं तेल जास्त लागतं, तेल आणि कांदा जास्त घातला ना की मग सुकट छान होते. तुम्हाला जास्त तेल नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल, पण जास्त तेल घातलं ना तर खूप छान अगदी भाजी होते. बघा तुम्ही एकदा ट्राय करून. तर आता बघा तेल आपण घातलंय, तेल हलकं गरम झालं ना की यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालूया, यामध्ये हिरवी मिरची घालूया बारीक चिरून घेतलेली. त्यानंतर इथं दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत ते घालते. आता हा कांदा जो आहे ना तो छान आपल्याला ब्राऊन करून घ्यायचा आहे. तर हा कांदा आपण छान आता ब्राऊन करून घेऊया. तर आता बघा कांदा छान ब्राऊन झाला आहे. आता यामध्ये मी टोमॅटो घालते, एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे.
आता छान टोमॅटो पण आपण मऊसर करून घेऊया, सॉफ्ट झाला पाहिजे. तर आता इथे बघा कांदा आणि टोमॅटो छान शिजलेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूया. छान मिक्स करून घ्यायचं. आणि ही सुकटची भाजी ना खूप छान लागते. तुम्ही म्हणजे ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरीसोबत खाऊ शकता. खूप छान लागते ही भाजी. तर आता यामध्ये आपण टाकूया हे आमसूल म्हणजेच कोकम. आणि आता आपण शेवटी घालणार आहोत सुकट, जी आपण भाजून छान निवडून धुवून घेतलेली आहे ती सुकट घालूया. आता मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. आणि या भाजीमध्ये ना पाणी अजिबात घालायचं नाही, वाफेवरती आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. तर आता बघा मिक्स करून घेतली मी. आता यावरती आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवू, यावरती ना थोडंसं पाणी घालायचं आहे अर्धा ग्लासभर. आणि ही भाजी पाच ते सहा मिनटं स्लो गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण भाजी झाली का बघूया. झाकणवरती पाणी ठेवलेलं पूर्णपणे आटलेलं आहे. तर आता आपण बघूया भाजी आपली झाली का. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपली ही भाजी तयार झाली, खूप छान झाली. आणि थोडंसं पाणी यामध्ये आहे साधारण, हे बघा, पण मी ते पूर्ण पाणी आटवणार नाही आहे कारण मग सुकी सुकी लागते भाजी. तर आता यामध्ये पाणी हे असं थोडंसं ठेवून देणार आहे. तर आता आपली ही सुकटची भाजी रेडी झाली आहे. तर आता आपण ही खाली काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आणि आता भाकरी छान ज्वारीची भाकरी घालणार आहे मी, तर ती पण तुमच्यासोबत शेअर करते. तर आता बघा मी भाकरी करायला घेतलेली आहे आणि मी आता ना ज्वारीची भाकरी करते. तर त्याच्यासाठी मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलं आहे. आणि यामध्ये हे आता जे पाणी घेतलं ना ते पाणी साधं पाणी आहे. आणि तुमचं जर पीठ जुनं असेल ना तर मग जुन्या पिठाला कसा चिकटपणा नसतो, त्याच्यामुळे भाकरी मग तुटते घालताना थापताना. तर त्याच्यासाठी मग कोमट पाणी घालायचं. तर माझं आता पीठ आहे ते इथे छान फ्रेश पीठ आहे, त्याच्यामुळे मी यामध्ये म्हणजे साधं पाणी घातलेलं आहे. आणि मी इथे दोन ते तीन भाकऱ्यांचं पीठ घेतलेलं आहे. छान मळून घ्यायचं अगदी थोडं थोडं पाणी घालून मऊसूत एकदम. आणि त्यानंतर आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे. तर आता बघा मी छान मऊ अगदी एकदम मळून घेतलं आहे आणि असं आता थापून घेते. तर थापताना खाली आपल्याला असं पीठ टाकायचं आहे, थोडंसं सुकं पीठ. त्यानंतर त्यावरती अशी भाकरी थापून घ्यायची आहे. आणि थापताना ना मध्ये मध्ये हाताला आपण पीठ लावून घ्यायचं.
म्हणजे कसं हाताला भाकरी आपल्या चिकटत नाही. तर आता मी ही भाकरी छान थापून घेते आणि जाडसर ठेवायची नाही भाकरी, पातळच घालायची. छोटंसं म्हणजे पिठाचा गोळा घेऊन छान पातळ अगदी भाकरी थापून घ्यायची. त्यानंतर आता बघा तवा गरम करून घेतला आहे मी आणि तव्यावरती आपण आता ही भाकरी घालून घेऊया. पिठाची बाजू वरती घ्यायची आणि त्याला थोडंसं पाणी लावायचं वरतून, हे बघा अशा प्रकारे. आणि आता जे आपण हे वरती पाणी लावतो ना ते पूर्ण असं सुकलं ना थोडंसं की मग आपल्याला ही भाकरी उलटी करायची आहे. तर आता बघा पाणी वरतून सुकलेलं आहे, इथे बघू शकता तुम्ही. तर आता मी ना हे उलटी करून घेणार आहे भाकरी. आणि ज्वारीची भाकरी पचायला हलकी असते एकदम आणि छान असते लागते ही भाकरी. त्यासोबत तुम्ही पाहिजे तर तुम्हाला जर ज्वारीची भाकरी आवडत नसेल ना तर तुम्ही तांदळाची भा पिठाच्या पण भाकरी करू शकता. तर आता बघा ही छान मी भाकरी शेकून घेते दोन्ही साईडनी, एकदम मीडियम गॅस ठेवायचा. तर आता बघा आपण ही भाकरी छान शेकून घेऊया. तर इथे बघू शकता मी दोन्ही साईडनी अशी शेकून घेते आणि पातळ भाकरी थापली ना की छान ती अगदी फुगते सुद्धा. तर आता इथे तुम्ही बघत असालच, हे बघा आपली भाकरी पण छान अगदी टम्म अशी फुगलेली आहे. आणि गरम गरम ना ही ज्वारीची भाकरी सुकट बरोबर खूप छान लागते. तुम्ही डब्यासाठी सुद्धा ही ज्वारीची भाकरी नेऊ शकता. तर आता बघा आपली ही भाकरी तयार झाली. तर आता मी ही काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. इथे बघू शकता तुम्ही छान अगदी आपली ही भाकरी फुगलेली आहे, हे बघा.
तर आता इथे बघा गरम गरम भाकरी ज्वारीची आणि आपली ही सुकटची भाजी तयार झालेली आहे. खूप छान अगदी लागते, टेस्टी लागते. आणि ही तांदळाची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.